बासुंदी गोड पेढा कंदी तुला.
हॅलो, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अचानक गावी गेलेले आहे. कशाला ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा. तर आता मी स्लीपर कोचमध्ये बसलेले आहे. विटा सांगली गावाला जायचं आहे. तर बघू शकता, स्लीपर कोचमध्ये असं आहे, आरामात गाडी एकदम छान अशी वर झोपून जाऊ शकते. गाडीमधून रात्रभरचा प्रवास आहे, 8 तासाचा प्रवास आहे. आणि हे बघू शकता, बाहेर छान असं रात्रीमध्ये कसं एवढं छान असं क्लिअर दिसत नाही. तर आता जेवायला 20 मिनटंच फक्त गाडी थांबते. तर 20 मिनटामध्ये पनीर टिक्का भाजी घेतलेली आहे. छान असं जेवून घेतलेलं आहे आणि परत आणि गाडीमध्ये बसलेलं आहे. आणि 8 तासाचं सकाळी 6 वाजता, 6 ते 5:30 वाजता पोचलेलं आहे. तर आरामात बसून असं गाडीमध्ये छान वाटतं ना, कधी कधी वेगळं असं मस्त प्रवास करायला छान वाटतं. तर वरची सीट आहे, तर झोपायला वगैरे आरामात झोपून गेलेलो आहे आम्ही. तर 8 तासाचा प्रवास असल्यावर कंबर पकडते. आणि हे बघा, आता पोचलेलो आहे बहिणीच्या घरी डायरेक्ट. तर हे घर बहिणीचं आहे आणि आंघोळ वगैरे झालेले आहे. नाश्त्याला सुरुवात केलेली आहे. कढईभर पोहे केलेले आहेत आणि पोहे बघू शकता छान असे एवढे माणसं खूप सगळे जमलेले होते. तर नाश्त्याला काय करायचं म्हणून सर्व बोलले पोहे करा पोहे. मग पोहे मी करत होती. पोहे वगैरे सर्व झाले. मग आता हे बघू शकता, समोसे पण मागवलेले आहेत त्यांनी. तर आता पोहे वगैरे झालेले आहेत. पोहे वगैरे सर्वांनी नाश्ता वगैरे करून घेतलेला आहे आणि डोळे जेवणाच्या तयारी चालू आहे. तर भाची सुनाचं डोळे जेवण होतं म्हणून अर्जंट अशी मी निघालेले आहे. आणि ही बघा, मी अशी तयार झालेली आहे. बाकी सर्व काय मला असं म्हणजे शूट करता आलं नाही एवढं, तर जेवढं शूट करता आलेलं आहे तेवढं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा.
व्हिडिओ ते कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि खूप छान झालेलं आहे ओटी भरण. आणि जेवणाचं वगैरे काय मला एवढं दाखवता आलेलं नाही आहे, तर जेवढं शूट करता आले आहे तेवढं मी दाखवलेलंच आहे. आणि जेवणाचं मेन होतं, पण कसं मला शक्यच नाही झालं तिकडे जाणं आणि जेवतानाही एवढं डोक्यात नाही आलं. तर जेवण छान होतं, भजी, कोरमा आणि पुरी, श्रीखंड वगैरे होतं. तर इथून पुढे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला दिसायला हवी. तर चला आता आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते. Thank you, thanks for watching. Shri Swami Samarth.